महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षा या राज्यस्तरीय परीक्षेत सीकेटी इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी आपल्या बुद्धीची चमक दाखवली आहे. या परीक्षेत एकूण 69 विद्यार्थी बसले होते. त्यातील चार विद्यार्थी तालुकास्तरीय गुणवत्ता प्राप्त, एक विद्यार्थ्याला विशेष गुणवत्ता तर तीन विद्यार्थ्यांना उत्तेजनार्थ बक्षीस प्राप्त झाले आहेत. तर 38 विद्यार्थ्यांना गुणवत्ता प्रमाणपत्र प्राप्त झाले आहे. याबद्दल संस्थेचे चेअरमॅन लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्रातील बहुतेक सर्व शाळांमधून ही परीक्षा घेतली जाऊन त्यातून निवडक विद्यार्थ्यांना सन्मानित करण्यात येते. या परीक्षेत सोहम इंदुलकर, सोहम ठाकूर, ऋत्विक पाटील, आदित्य पवळे, आदित्य कोळी, ईश्वरी उमेश खाडे, आर्या सुर्वे, तन्मय महाजन अशा एकूण 36 विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. यावेळी भाजप कामगार मोर्चाचे प्रदेश सचिव संजय भगत, मुख्याध्यापक संतोष चव्हाण यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.